वंदे वंदे असा टिकून ठेवा. सकाळपासूनच आपण सारेजण या ठिकाणी आलेला आहात. आज भारतीय स्वातंत्र्याचा 79वा स्वातंत्र्य दिन. संपूर्ण जग आज या भारत देशाच्या स्वातंत्र्याकडे लक्ष देत आहे. आजच्या या स्वातंत्र्य दिनाच्या दिवशी आपण सारे उपस्थित आहात. या मंचकावर आजच्या कार्यक्रमाचे अध्यक्ष आदरणीय महेंद्रजी भालेराव, त्याचबरोबर शिक्षण समितीचे सारे सदस्य, त्यानंतर ज्यांनी खऱ्या अर्थाने या केनोलीच्या जीवन शिक्षण विद्या मंदिर या शाळेमध्ये एक चांगल्या पद्धतीमध्ये शिलेदार म्हणून ते काम पाहतात, त्याचबरोबर त्यांच्याबरोबर असलेली त्यांची सारी शिक्षण टीम ही सुद्धा अतिशय उत्कृष्ट पद्धतीने काम करते, त्यांचं सुद्धा कौतुक आहे. जे विद्यार्थी मंथन परीक्षेमध्ये उत्तीर्ण झाले त्यांचं सुद्धा खूप खूप कौतुक आहे. असं म्हणतात की पाया चांगला असला की कळस चांगला होतो आणि म्हणून प्राथमिक शाळा ह्या खऱ्या अर्थाने आपल्या जीवनाला आकार देणाऱ्या असतात. आज आपण पाहतो की शिक्षणासाठी सर्व आणि सर्वांसाठी शिक्षण हे महत्वाचं ध्येय धोरण शासनाचं आहे. शासकीय दृष्टिकोनातून ज्याच्याकडे चांगल्या पद्धतीचं शिक्षण आहे असा विद्यार्थी चांगल्या पद्धतीमध्ये देशाचा सक्षम नागरिक कसा होईल याकडे लक्ष ठेवण्याचं काम या शाळेतील जे माझे गुरुजन आहेत ते करतात. त्या गुरुजनांकरता एक जोरदार टाळ्या वाजवा. कारण जगण्याचं शिक्षण ज्यावेळी आम्हाला मिळतं ना, त्यावेळी आम्ही या देशाचे सुजाण आणि चांगल्या पद्धतीने नागरिक तयार होतो. बांधवांनो, आज आपण मोठ्या संख्येने या ठिकाणी उपस्थित आहात. हा देश स्वतंत्र झाला, परंतु हा देश ज्याने स्वातंत्र्य करण्यासाठी आपल्या घरात तुळशीपत्र ठेवलं, ज्याने घराची राखरांगोळी केली, गुलामाला तो गुलाम असण्याची जाणीव ज्यावेळी होते त्यावेळी तो बंड करून उठतो. सहजासहजी बंड केलं जात नाही. बंड केव्हा केलं जातं? गुलामीत राहायला कोणाला आवडतं का? गुलामीत राहायला कोणाला आवडतं का? तर अजिबात नाही. आपल्याला स्वातंत्र्य हवं आहे. आणि म्हणूनच की काय, 1918 साली ज्यावेळी हा देश स्वातंत्र्यात गेला त्यानंतर 150 वर्ष हा देश गुलामगिरीत राहिला. गुलामगिरीची बंधनं अतिशय बेकार असतात, खराब असतात. आज मी पाहतो या ठिकाणी माझे विद्यार्थी जे आहेत त्यांचे चेहरे असे फुलून गेलेले आहेत. अनेक विद्यार्थ्यांनी या ठिकाणी अतिशय चांगल्या पद्धतीने भाषणं केली. असं म्हणतात की world wide language is English, so English is the one of the best.
अशी इंग्रजी भाषा, या इंग्रजी भाषेमधनं आज काही विद्यार्थ्यांनी भाषणं केली. खरोखर त्यांचं कौतुक करायला लागेल. त्यांच्या शिक्षकांनी आणि त्यांच्या पालकांनी अतिशय चांगल्या पद्धतीमध्ये त्यांच्यावर मेहनत घेतलेली आहे. भल्या भल्यांना स्टेजवर येऊन बोलता येत नाही, पाय थरथर थरथर करतात, खाली बसल्यानंतर बरंच काही बोलता येतं, परंतु ज्यावेळी समोर आपण सगळ्यांचे येतो त्यावेळी बोलायला शिकलं पाहिजे, ती खरी ताकद असते. आज मी माझी छोटी मुलं पाहिली, ही छोटी मुलं पुढे येऊन देशाच्या बद्दल स्वाभिमान अभिमान व्यक्त करतात, ही खूप मोठी अभिमानाची गोष्ट आहे. त्यांच्याकरता सुद्धा जोरदार टाळ्या वाजवा. एक चांगलं ध्येय आयुष्यातलं असावं, त्या ध्येयानं आपण प्रेरित व्हावं आणि ध्येयाने एकदा प्रेरित झालं की आपलं लक्ष ज्यावर आपण केंद्रित केलेलं आहे ते लक्ष पूर्ण करण्यासाठी प्रयत्न करावे. या ठिकाणी मोठ्या प्रमाणात महिला वर्ग उपस्थित आहे. असं म्हणतात, जिच्या हाती पाळण्याची दोरी ती जगाचा उद्धार करी. आपण जर मागच्या पिढीमध्ये जर पाहिलं तर महिलांना शिक्षण मिळत नव्हतं आणि मूळ गोष्ट, माणसाच्या पारतंत्र्याचा पाया हा अज्ञानात आहे. जोपर्यंत आपण सज्ञान होत नाही, तोपर्यंत आपल्याला आपल्या हक्काची जाणीव होत नाही, तोपर्यंत आपण मनुष्यत्वासारखं चांगल्या पद्धतीत जीवन जगू शकत नाही. आज या ठिकाणी माझ्या महिला भगिनी इथे मोठ्या प्रमाणात उपस्थित आहेत. यांच्यावर जे उपकार आहेत ते तात्यासाहेब ज्योतिबा फुलेंचे आहेत, सावित्रीबाई फुलेंचे आहेत. त्यांनी जर तुम्हाला शिक्षणाची दारं खुली केली नसती तर तुम्ही आज चूल आणि मूल पकडून घरातच बसले असत्या. हे स्वातंत्र्य आहे. स्वातंत्र्य, स्वातंत्र्य म्हणजे काय?
नको जाऊ दे मार.
स्वातंत्र्य हे दुसरं काही नाही तर आपला आत्मसन्मान, आपला आत्माभिमान हा कायमस्वरूपी जागृत ठेवला पाहिजे. बाबासाहेब आंबेडकरांनी भारतीय राज्यघटनेमध्ये तरतूद केली.
बघितलं ना.
ही तरतूद शिक्षणासाठी केली. शिक्षणासाठी सर्व, सर्वांसाठी शिक्षण. आज आम्ही पंचायत समितीच्या मार्फत, मी समग्र शिक्षा अभियानामध्ये वरिष्ठ लेखा सहाय्यक म्हणून काम करतो. सर्वांकरता चांगल्या पद्धतीने शिक्षण मिळावं हे शासनाचं ध्येय धोरण आहे आणि त्या ध्येय धोरणाच्या अनुषंगानं शासनाने काही निधी दिलेले आहेत. या निधी विद्यार्थ्यांपर्यंत पोहोचवण्याचं काम मला करावं लागतं. आज मी याच शहापूर तालुक्याचा रहिवासी आहे. किन्हवलीमध्ये माझं स्वतःचं घर आहे आणि स्थानिक असल्यामुळं माझ्या विद्यार्थ्यांबद्दल मला अतिशय प्रेम आहे. कधी कधी रात्री 12 वाजेपर्यंत बसून सुद्धा ऑफिसला मी काम करतो, कारण माझ्या विद्यार्थ्यांपर्यंत निधी गेला पाहिजे, माझे विद्यार्थी घडले पाहिजे. आज आपण पाहिलं या ठिकाणी जीवन शिक्षण विद्या मंदिर, किन्हवली, तालुका शहापूर.